नमस्कार मित्रांनो, लहानपणापासून आपण ऐकत असतो हॉर्स पॉवर म्हणजे एका घोड्याची शक्ती. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझ्या शरीरामध्ये एक शंभर घोड्याची शक्ती पाहिजे, मला खूप स्ट्रॉंग स्टॅमिना पाहिजे, खूप शक्ती पाहिजे आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी कोणतं औषध घ्यायला पाहिजे, त्याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी व्हिडिओंना लाईक करा, माझ्या मराठी बांधवांना शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर केल्यामुळं जास्तीत जास्त लोकांना माझ्या व्हिडिओचा बेनिफिट झाला पाहिजे, हेच माझा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देश असतो आणि तो तुम्ही साध्य करायला नक्कीच मला हेल्प करायला पाहिजे. तर मित्रांनो, शंभर घोड्यांची ताकद तुम्हाला केव्हा मिळेल, दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. काही औषधीबद्दल पण सांगेल, काही एक्झरसाईजबद्दल पण सांगेल, पण तुम्ही नीट ऐकून घ्या की जर तुम्हाला घोड्यासारखी शक्ती पाहिजे असेल, घोड्यासारखा स्टॅमिना पाहिजे असेल तर तुम्हाला रेग्युलर बेसिसवर डेली एक्झरसाईज करणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि हे मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला सांगत असतो. एक तर जिममध्ये जा, कार्डिओ एक्सरसाइजेस करा किंवा वॉकिंग करता करता थोडंसं वॉकिंग पण करा आणि थोडंसं पळणं पण करा किंवा सायकलिंग करा किंवा काही स्विमिंग करा. असे प्रॉपर कार्डिओ एक्झरसाईज जर करून जर तुम्ही तुमच्या हार्टला आणि ब्रेनला जर हेल्दी ठेवलं तर मला वाटतं की तुमचं सेक्च्युअल स्टॅमिना वाढवण्यासाठी या दोन गोष्टी पूरक आहेत. आणि जर तुम्हाला औषधावर जर तुम्हाला म्हणजे औषधाबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी आपलं सेक्च्युअल लाईफ चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आपलं हार्ट स्ट्रॉंग असणं आणि ब्रेन स्ट्रॉंग असणं हे जे जे घटक महत्त्वाचे असतात तर ते स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आम्ही आर जी फ्लो नावाचं आमच्या क्लिनिकमधून औषध देतो. हे आर जी फ्लोमध्ये एल आर्जिनिन असतं तीन ग्राम, त्यानंतर फोल्विक ॲसिड असतं जे आपलं बी ट्वेल्व वाढवतं आणि झिंक असतं जे आपलं स्पर्म क्वालिटी वाढवतं आणि आपलं टेस्टोस्टेरॉन हार्मोन तयार करण्यासाठी आपल्याला मदत करतं. दुसरं तुम्हाला सांगतो की आता मी नवीन ए के व्हीट म्हणून एक औषध बनवलेलं आहे. याच्यामध्ये ओमेगा फॅटी थ्री ॲसिड आहेत, एल आर्जिनिन आहे, को एन्झाईम क्युटिन आहे, झिंक आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन सी आहे, फोलिक ॲसिड आहे आणि सोडियम सेलेनाईट आहे. ते सगळे जे घटक असतात हे जे काही आपल्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीला मेंटेन ठेवण्यासाठी, त्याला स्ट्रेंथ देण्यासाठी किंवा आपल्या हार्टला स्ट्रॉंग करण्यासाठी, आपल्या माइंडला स्ट्रॉंग करण्यासाठी आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी जे काही घटक लागतात हे सगळे घटक या दोन्ही औषधीमध्ये उपलब्ध आहेत आणि हे माझ्या क्लिनिकला पण मी उपलब्ध करून दिले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण जर शंभर गोळ्यासारखी जर पॉवर पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या आणि या दोन औषधाचं सेवन करून खरोखर तुम्ही within a span of six month तुम्हाला काय वाटतं नक्कीच कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.